कोणतीही पूजा, नैवेद्य, प्रसाद हा पंचामृताशिवाय अपूर्णच असतो आणि म्हणूनच आपल्याकडे पंचामृत हे कोणत्याही धार्मिक विधीमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे. तर आज आपण शास्त्रोक्त पद्धतीने panchamrut कसे करायचे ते पाहूया. शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत करताना नेहमी चांदीचं किंवा काचेच्याच भांड्याचा वापर करावा. आता याचं प्रमाण समजून घेऊया. एक चमचा मध घेतलं तर दोन चमचे आपल्याला साजूक गाईचं तूप घालायचं आहे. यामध्ये आपल्याला खडी साखरेचा वापर करायचा आहे, साधी साखर अजिबात वापरायची नाही. खडी साखर इथे मी बारीक करून घेतली आहे, ती चार चमचे आपण यामध्ये घालूया. आठ चमचे गाईचं दही वापरायचं आहे, तर इथे मी दही फेटून घेतलेलं आहे आणि सोळा चमचे आपल्याला गाईचं दूध यामध्ये घालायचं आहे. मध, तूप, साखर, दही आणि दूध या पाच अमृतांचं मिश्रण म्हणजेच पंचामृत. या पंचामृतामध्ये जीवाणूजन्य आजारांना प्रतिकार करण्याची क्षमता असते आणि म्हणूनच पावसाळ्यामध्ये पंचामृताचं सेवन केलं जातं. खडीसाखर विरघळेपर्यंत आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पंचामृत बनवण्यासाठी स्टीलचं भांडं देखील तुम्ही वापरू शकता, पण जास्तीत जास्त फायद्यासाठी शक्यतो चांदीच्याच भांड्यामध्ये पंचामृत बनवा. आयुर्वेदानुसार देखील पंचामृत बनवताना तूप आणि मधाचं प्रमाण हे सम नसावं आणि पंचामृत हे फार काळासाठी जास्तीचं तयार करून ठेवू नये. अशाच अचूक प्रमाणातल्या रेसिपीजसाठी मिमीज किचन मराठीला फॉलो करा.